हां, या परिसरामध्ये द्राक्ष बागांचं खूप नुकसान झालंय, काय सांगाल?
या परिसरामध्ये द्राक्षबाग हे सांगली, अ, तासगाव नंतर द्राक्षबागाचा हा सगळ्यात मोठा एरिया म्हणून गणला जातो. सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शी तालुक्यामध्ये यावली अ, सुर्डी मंडळमध्ये जवळजवळ दीड हजार हेक्टर द्राक्षबागेचे क्षेत्र आहे. तर त्या द्राक्षबागाच्या क्षेत्रामध्ये संपूर्ण शेताची परिस्थिती ही याप्रमाणे आहे. तर या ठिकाणी स- जवळच्या गावामधलं यावली दुमाला म्हणून गाव आहे. मी यावली दुमालाचा ग्रामपंचायत सदस्य आहे. परत नंतर अ, ढोराळे म्हणून आहे, इर्ले म्हणून आहे, सुर्डी आहे. हे सर्व गावं द्राक्ष बागावर खूप पंच्याहत्तर टक्के क्षेत्र हे द्राक्ष बागाचं आहे. त्यामध्ये सर्वांचीच अवस्था एवढी बिकट झालेली आहे. द्राक्ष बागाला जो शेतकरी खर्च करतो त्याच्यामधले वीस टक्केही रिटर्न त्याला सध्याला भेटत नाहीत भावानी. आणि हे आणि ह्या अतिवृष्टीच्या ह्याच्यामुळे हा खूप मोठा लॉस आहे. तर शासनाकडनं फक्त एवढंच आहे, तुमच्या माध्यमातून आम्ही शासनाला एक विनंती करतो की ह्या आमच्या यावली गावासाठी, इर्ले गावासाठी, ढोराळे, सुर्डी ह्या गावांसाठी जे काही नुकसान भरपाई आहे ते चांगल्या उत्तम प्रकारे मिळण्यात यावी आम्हाला.
धन्यवाद.
Thank you.